Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 5वी चा जो गणित विषय आहे, या गणित विषयाची जी प्रथम घटक चाचणी पहिला जो तुमचा पेपर होणार आहे, हा पेपर आपण कशा प्रकारे असणार आहे, कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत, त्या पेपरचं फॉर्मॅट कसा असणार आहे, कुठले धडे असणार आहेत, हे सगळं आपण या पेपरमधून समजून घेणार आहोत. थोडक्यात तुम्ही असं म्हणा की सरावासाठी हा गणिताचा पेपर असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे, कारण हा एक पेपर जरी तुम्ही व्यवस्थित अगदी लक्ष लावून लक्ष देऊन जर तुम्ही सोडवलात किंवा बघितलात तरी सुद्धा तुम्हाला तुमचा पेपर नक्की सोपा जाणार आहे. कारण यामध्ये जवळजवळ सगळ्या प्रकारचे जे तुमचे धडे आहेत, पहिले 4-5 धडे, या सगळ्या धड्यांवरचे सगळ्या प्रकारचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला एक प्रकारचा छानसा असा कॉन्फिडन्स येणार आहे की आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर तो कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आणि अशा प्रकारे प्रश्न जर आलाच तो तर तो कोणत्या प्रकारे सॉल्व्ह करायचा. तर हे सगळा हा जो कॉन्फिडन्स आहे हा तुम्हाला हा पेपर बघितल्यानंतर समजणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंड पर्यंत बघायचा आहे. अजूनही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इयत्ता 5वीचे परिसर अभ्यास गणित, परिसर अभ्यास 1, 2 हे दोन्हीचे सुद्धा सगळे स्वाध्याय धडे हे मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही अजून सुद्धा ते बघितले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन ते बघू शकता. आता आपण जास्त वेळ न घालवता बघूयात, पेपर सोडवायला घेऊयात. प्रश्न पहिलामध्ये अ आहे सोडवा. तर त्यामध्ये पहिला दिलेला आहे रोमन संख्या चिन्हात लिहा. तर पहिलाच आपला जो धडा आहे रोमन संख्या चिन्हे, तर या चॅप्टर मधला हा प्रश्न विचारलेला आहे आणि 19 ही संख्या दिलेली आहे आपल्याला, रोमन संख्या चिन्हामध्ये ती लिहायची आहे. बघा, बरेच विद्यार्थी याच्यामध्ये गोंधळून जातात, चुकीचं उत्तर लिहून येतात, पण 19 संख्या ही रोमन संख्या चिन्हामध्ये अशी लिहायची आहे. XIX हे जे आहे हे बरोबर आहे. काही काही विद्यार्थी चूक करतात, तर ते काय कशा प्रकारे लिहायला जातात, एक्स म्हणजे 10 असं लिहायला जातात, त्यानंतर 5 म्हणजे 15 झाले म्हणतात आणि पुन्हा वरचे 4 आणि हे असं लिहायला जातात. तर हे काय आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. 19 हे अशा प्रकारे लिहायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा, 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या लिहा. आता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या लिहिण्यास सांगितलेली आहे. चला लिहूयात आपण. मोठ्यात मोठी संख्या 5 अंकी कोणती येणार, 99,999. तर ही 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे. आता त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. म्हणजे आपले रेग्युलर जी नंबर सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ही जी रोमन संख्या चिन्ह दिलेले आहे ते त्याच्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर आता हे काय दिलेलं आहे बघा, एक्स ची किंमत असते 10, आणि हे जे दिलेलं आहे व्ही I आणि व्ही दिलेला आहे, तर ह्याची किंमत असते 4, म्हणजे हे किती आहे 14, बरोबर. आता चौथा प्रश्न, 1 ते 9 अंक वापरून 6 अंकी संख्या बनवा. तर खूपच सोपा प्रश्न आहे. 1 ते 9 मधले कुठलेही अंक तुम्ही वापरून एकूण 6 अंकी संख्या बनवायची आहे. तर आपण लिहूयात. तर आपण संख्या जी लिहिलेली आहे ती वाचूयात सुद्धा. 9,45,321 ही संख्या आपण 1 0 ते 9 यामधले जे अंक आहेत हे वापरून केलेली संख्या आहे. आता त्याच्यानंतर सांगितलेलं आहे पाचवा, अक्षरी लिहा. म्हणजे ही जी संख्या त्यांनी दिलेली आहे ही आपल्याला अक्षरामध्ये मांडायची आहे. संख्या पहिल्यांदा वाचून घेऊयात. 45,639 ही संख्या आहे. चला आपण आता ही अक्षरामध्ये लिहूया. 45,639. बघा झालं याचं उत्तर. संख्या किती आहे? 45,639. आपण त्या अक्षरामध्ये लिहिलं 45,639. चला 5 मार्काचा प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. 5 पैकी 5 मार्क्स मिळालेले आहेत. आता यामधला ब, अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. आणि हा प्रश्न 1 मार्क्ससाठी विचारलेला आहे. तर स्थानिक किंमत याच्यामध्ये आपल्याला अंकांची जी स्थानिक किंमत आहे ही माहिती असणे गरजेचं आहे. आपला दुसराच धडा आहे संख्या ज्ञान, त्याच्यामध्ये हे प्रश्न अशा प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. तर एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष असं असतं हे. तर याच्यामध्ये आपल्याला या 9 ला खाली अंडरलाईन केलेली आहे. तर याच्या परत आपल्याला बघा वाचायचं आहे. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष. म्हणजे 9चे कुठले असणार आहे? 9 लक्ष ही किंमत असणार आहे. मग ते आपल्याला लिहायचे आहे, बरोबर. किती झाली आहे ही किंमत? 9 लक्ष किंमत झालेली आहे. आता दुसरा प्रश्न यातला, 88,54,360 ही संख्या दिलेली आहे आणि 4 ला खाली त्यांनी अधोरेखित केलेलं आहे, अंडरलाईन केलेलं आहे. मग याच्या सुद्धा आपण जी किंमत अंकाची जी स्थानिक किंमत आहे ती बघूयात कशी काढायची. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार असे येणार. तर आता 4च्या पुढे काय येणार आहे? एकक, दशक, शतक आणि हजार आहे. त्यामुळे इथं किती येणार? 4000 इतकी त्याची किंमत आहे. हा सुद्धा प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला आहे. आता यामधला क, संख्या विस्तारित रूपात लिहा. तर हा सुद्धा जो प्रश्न आहे हा सेकंड चॅप्टर मधलाच आहे, संख्या ज्ञान यामधला विस्तारित रूपात लिहिण्यास सांगितलेली आहे. चला आता आपण लिहूयात विस्तारित रूपात. तर याच्यामध्ये कसं येणार बघा, संख्या किती दिलेली आहे पहिल्यांदा आपण वाचून घेऊयात. 9,38,604 ही संख्या दिलेली आहे. तर त्या विस्तारित रूपात लिहिताना आपण कशी लिहिणार? 9 लाख अधिक. तर अशा प्रकारे आपण ही संख्या विस्तारित रूपात लिहिलेली आहे. आता खालची संख्या त्याप्रमाणेच लिहायची आहे. 83,68,649 ही संख्या दिलेली आहे. आपल्याला ही विस्तारित रूपात लिहिण्यास सांगितलेली आहे. चला लिहूयात. अधिक, परत अधिक 60,000 अधिक 68 सांगितलेलं आहे, त्यामुळे 60,000 अधिक 8,000 अधिक इथे खाली लिहिते 600 अधिक 40 अधिक 9. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सुद्धा व्यवस्थित सॉल्व्ह केलेला आहे. हा सुद्धा 1 मार्कसाठी विचारलेला आहे. आता खालचा ड प्रश्न, चौकटीत योग्य चिन्ह लिहा. म्हणजे कोणतं चिन्ह, या दोन्ही संख्यांपैकी कोणती संख्या मोठी आहे त्याच्यासाठी ते ग्रेटर दॅन, लेस दॅन हे किंवा बरोबर या तिन्हीपैकी कोणतं ते योग्य चिन्ह आपल्याला लिहिण्यास सांगितलेलं आहे. चला संख्या वाचून घेऊयात. 9834, दुसरी संख्या दिलेली आहे 9843. तर विद्यार्थ्यांनो तुम्हीच सांगा या दोन्ही संख्यांपैकी मोठी संख्या कोणती आहे? ऑब्विसली ही सेकंड, कारण किती आहे 9843, 10ने मोठी आहे, त्यामुळे आपल्याला योग्य चिन्ह कोणतं येणार? अशा प्रकारे येणार. त्यानंतर दुसरी 7098 आणि ही यातल्यामध्ये ही दुसरी कुठली विचारली आहे 8087. तर आता तुम्हीच सांगा मोठी संख्या कोणती येणार? ही येणार, त्यामुळे चिन्ह कोणतं येणार?
हे येणार, बरोबर. चला, सोपा आहे एकदम. आता आलेला आहे प्रश्न दुसरा, त्यामधील अ, बेरीज करा. तर दोन गणित दिलेले आहेत, बेरीज करण्यासाठी 2 मार्क्स दिलेले आहेत. एक तुम्ही बेरीज केलात की 1 मार्क्स, हे दुसरं सोडवलात की 2 मार्क. चला सोडून बघूयात. बेरीज करायची आहे 48,369. पहिल्यांदा आपण त्याची व्यवस्थित मांडणी करून घेऊया. 48,369 अधिक 56,643, बरोबर मांडणी करून घेतलेली आहे. आता आपण गणित सोडवण्यास सुरू करणार आहोत. तर 9 अधिक 3 12, हातचा आपण एक दिव्यावरती, 6 आणि 4 10 आणि आपला एक हातचा आहे तो 11, पुन्हा हातचा एक आलेला आहे, 6 आणि 3 9 आणि एक हातचा 10, इथे 0 आले, पुन्हा वरती एक आलेला आहे. परत आता 8 आणि 6 किती असणार आहेत 14 आणि हातचा एक म्हणल्यावर किती येणार इथे 15चे 5, वरती 1 येणार हातचा. चला आता पुन्हा 5 आणि 4 9 आणि 1 किती झाले 10. तर आपली जी बेरीज आलेली आहे ती अशा प्रकारची आलेली आहे 1,05,012. आता ह्या दुसरा प्रश्न बेरीजचा विचारलेला आहे, ती सुद्धा बेरीज करूयात. व्यवस्थित मांडणी करून घेऊयात. 56,409 अधिक 36,208. मांडणी तर आपण अगदी व्यवस्थित केलेली आहे, एका खालोखाल एक असे नंबर्स व्यवस्थित लिहिलेले आहेत. आता 8 अधिक 9, 8 अधिक 9 किती येणार? 8 आणि 8 16 आणि 1 17, म्हणजे या ठिकाणी 7 वरती आपण एक हातचा दिला तर 1 0 0 0 आणि एक हातचा आहे आपला, त्यामुळे आपण इथं 1 देऊया. 4 अधिक 2 किती असणार आहेत 6, 6 अधिक 6 किती होणार 12, त्यामुळे 2 खाली हातचा 1 वरती दिला आपण, बरोबर. आता 5 अधिक 3 किती असतात 8 आणि हातचा 1 म्हटल्यावर किती आलं 9, तर ही झाली आपली बेरीज. आता त्याचबरोबर खालचा प्रश्न विचारलेला आहे वजाबाकी करा. तर या ठिकाणी वजा असं हे चिन्ह आहे, प्रिंटिंग मिस्टेक थोडी झालेली आहे. चला वजाबाकी करायची आहे तर आपण पहिल्यांदा मांडणी करून घेऊयात. 78,601 वजा 29,823. चला वजाबाकी आपल्याला करायची आहे. आता काही काही विद्यार्थ्यांना वजाबाकी अजूनही जमत नाही, त्यांनी अगदी व्यवस्थित बघायचं आहे. तर आता 1 मधून 3 जातात का? जात नाहीत, त्यासाठी आपण इकडचा 1 इकडे काय घेतला, हातचा घेतलेला आहे.
त्यामुळे इथे किती होणार? 11 होणार, बरोबर. 11 मधून 3 गेले तर किती राहतात? 8 राहतात, बरोबर. तर आता इकडचा जो हातचा होता हा पण इकडे दिला, त्यामुळे इथं किती राहिले? 9 राहिले. त्यामुळे 9 मधून 2 गेले तर किती राहणार? 7 राहणार, बरोबर. आता त्याबरोबरच आता इथं इकडचा आपण इकडे एक हातचा दिला, त्यामुळे इथे किती राहणार? 5 राहिले. आता 5 मधून 8 जातात का विद्यार्थ्यांनो? जात नाहीत, त्यामुळे आपल्याला पुन्हा इकडचा एक हातचा इकडे घ्यावा लागणार आहे. तर इथं किती होणार? 15 होणार आणि इथं किती होणार? 7 होणार. तर 15 मधून 8 गेल्यानंतर किती राहतात विद्यार्थ्यांनो? 7 राहतात, बरोबर. तर आता 7 मधून परत पुन्हा 9 जातात का विद्यार्थ्यांनो? तर 9 जात नाहीत, त्यामुळे आपल्याला पुन्हा इकडचा एक इकडे हातचा घ्यायचा आहे. तर 17 होणार. 17 मधून 9 गेले तर किती उरणार आहेत? 8 होणार. आणि आता या ठिकाणी 7 मधून इकडे एक हातचा गेला म्हटल्यावर इथं किती राहिले? 6 राहिले. तर आता 6 मधून 2 गेले तर किती राहणार? 4 राहणार. हे राहिली आपली या दोन संख्येची वजाबाकी 48,778. आता या त्याचबरोबर तशाच प्रकारे या दोघांची सुद्धा आपल्याला वजाबाकी करायची आहे. चला मांडणी करून घेऊयात. 45,010 आणि कोणती दिलेली आहे पुढची संख्या? वजा 27,643. बघा शून्यातून 3 जातात का? जात नाही, त्यामुळे इथे आपण इकडचा एक हातचा घेतला, इथं त्याला 10 बनवले, बरोबर. इथं 0 झाले. मग आता 10 मधून 3 गेले, किती राहिले? 7 राहिले. तर इथं शून्यातून परत 4 जातात का? जात नाही, त्यामुळे आपण पुन्हा इथं काय घेतलं? 10 घेतलं, बरोबर. 10 मधून 4 गेल्यानंतर किती राहतात? 6 राहतात. तर इथं आता 0 होतं, शून्यामधले पुन्हा इथं किती झाले? 9 झाले. मग 9 मधून 6 गेल्यानंतर किती राहतात? 3 राहतात. परत या ठिकाणी इथे इकडचा आपण इकडे एक हातचा घेतला, त्यामुळे 5 मधून कमी होऊन 4 झाली. तर 4 मधून 7 जातात का? जात नाहीत. पुन्हा त्यामुळे आपल्याला इथं 3 करून इकडं 14 करावे लागणार आहे. तर 14 मधून 7 गेले राहिले 7, 3 मधून 2 गेले राहिले 1. तर ही आहे आपली या दोन संख्येची वजाबाकी. चला अगदी व्यवस्थित बेरीज वजाबाकी आपण दोन्ही बघितलेलं आहे. आणि आता पुढचा प्रश्न विचारला आहे, गुणाकार करा आणि त्याचबरोबर भागाकार करा. चला गुणाकार करण्यास सांगितलेला आहे. पहिल्यांदा आपण याची मांडणी करून घेऊयात. गुणिले 37, तर 7 गुणिले 8 किती असणार आहे? 56. त्यामुळे 6 इथं आले, 5 हे आपण बाजूला लिहिले. त्यानंतर 7 सख्खम 42, 42 आणि पुढे हे किती आहेत? 5 आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये 7 47 होणार. ह्याच्याऐवजी आता इथे किती आले? 4 आले. 7 दुणी 14, 15 16 17 18 इथे येणार. आता हे पुन्हा 0 इथे एका स्थानी येणार. 6 1 6, सॉरी 8 आहे, 8 गुणिले 3, 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 2 इथं साईडला येणार. त्यानंतर 6 गुणिले 3, 6 1 6, 6 दुनी 12, 6 त्रिक 18, 18 आणि 2 हे आहेत, त्यामुळे त्यांची किती होणार? बेरीज होणार 20. पुन्हा 2 राहिले, 3 दुनी 6, 7 आणि हे पुन्हा किती येणार? 8. या दोघांची बेरीज. तर हे 6, त्यानंतर इथे येणार 7 आणि 4 किती येणार? 11, 8 आणि इथचा हातचा एक आहे तो येणार 9 आणि हे झाले या दोघांचा गुणाकार. आता पुन्हा या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मांडणी करून घेऊयात. 567 गुणिले 68. चला, 8 7 56, 5 राहिले इकडे, 8 संग किती आहेत? 48, त्यातमध्ये आपल्याला 5 मिळवायचे आहेत, त्यामुळे किती येणार? 53 येणार. मग पुन्हा 5 राहिले. त्यानंतर पंचाट्टे 40, 40 आणि हे 5 45, 0. पुन्हा 7 सक्कम किती येणार? 42, 4 आपण बाजूला लिहून घेऊया. 6 6 36, 36 आणि हे 4 किती झाले? 40. पुन्हा 4 आलेले आहेत. त्यानंतर 6 पंचे 30, 30 आणि पुन्हा हे 4 किती आले? 34. या दोघांची बेरीज 6 आहे तसेच, 3 अधिक 2 5, पुन्हा 5 आहे तसे, 4 आणि 4 8 आणि हे 3. तर ही झाली या दोघांचा गुणाकार. आता आपण बघणार आहोत यांचा भागाकार. भागिले 23. तर पहिल्यांदा एकचाच भाग जातो बघा 23, तर या दोघांच्या मध्ये 2 राहतात. पुन्हा वरचे हे 8 आपण इथे खाली घेतले, परत एकचाच भाग जातो 23. पुन्हा या दोघांची जर वजाबाकी केली तर या दोघांच्या मध्ये किती राहतात? हे 5 राहतात, बरोबर.
पुन्हा हे वरचे जे 7 आहेत हे 7 आपण या ठिकाणी घेतले 7. त्यानंतर जर 23 गुणिले 2 केलं तर त्याचं किती येणार, 46 येणार. मग बरोबर आहे, तर 2चा भाग जातो आपल्याला इथे 46 येणार, बरोबर. तर याचं उत्तर किती येणार बघा, 7 मधून 6 गेला राहिला 1 आणि हे 1. तर ही झाली आपली बाकी आणि हा झाला आपला वरचा काय आहे भागाकार. आता पुढचं गणित भागिले 45 विचारलेलं आहे, थोडंसं अवघड गणित विचारलेलं आहे. आता याच्यामध्ये पहिल्यांदा एकचाच भाग जातो 45, ठीक आहे. तर आता याची ही जी वजाबाकी केली तर किती येणार, 3 येणार वजाबाकी. याची 3 याची 3, हा 33 वजाबाकी येणार या दोन संख्येची. तर 33ला 45 ने भाग जातो का, नाही, त्यामुळे आपण वरचं 3 हे पुन्हा खाली घेतलेलं आहे. तर 333 झालेलं आहे. तर या 333ला आपल्याला 45 जवळजवळ 7चा भाग जातो, 7, त्यामुळे किती येणार, 315 येणार. 315 आलेला आहे. आणि याची जी आता वजाबाकी आहे ती किती येणार, 18 येणार. 18 आलेला आहे. मग आता पुन्हा आपण वरची ही 5 घेतलेला आहे, बरोबर. त्यानंतर आता याला कितीने भाग जाणार, 4ने भाग जाणार, 180 येणार. पुन्हा याची बाकी 5 येणार. तर ही असणार आहे आपली बाकी आणि हा असणार आहे आपला भागाकार आणि ही आहे बाकी. चला, अशा प्रकारे गुणाकार भागाकार हे सुद्धा आपण सॉल्व्ह केलेलं आहे. आता पुढचा तिसरा प्रश्न, चौकटीत योग्य संख्या भरा. तर या ठिकाणी योग्य संख्या भरा असं नसून योग्य आपल्याला चिन्ह भरायचं आहे. कुठली संख्या यातली मोठी आहे, कुठली छोटी आहे. अपूर्णांक या धड्यामधला हा प्रश्न आहे. तर योग्य संख्या नसून या ठिकाणी चिन्ह असं आहे. तर 4/9 आणि 5/9 दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, अपूर्णांक हा जो धडा आहे हा शिकताना आपण त्याच्यामध्ये बघितलेला आहे की जेव्हा या दोन संख्यांचा छेद हा समान असतो आणि त्यामधील अंशामधील जी संख्या मोठी असते ती संख्या काय असते, मोठी असते. ज्याचा अंश मोठा आहे ती संख्या मोठी, त्यामुळे काय येणार, ही संख्या मोठी येणार. याच्यामध्ये सुद्धा सेम तसंच आहे.
छेद हा दोघांचा समान आहे, परंतु या दोघांच्या मध्ये ज्याचा अंश मोठा आहे ती संख्या मोठी येणार, त्यामुळे ही संख्या मोठी येणार. ओके, तर हा प्रश्न सुद्धा आपला सॉल्व्ह झालेला आहे. आता पुढचा, वन विभागाने सागाची 14,965 झाडे, खैराची 20,969 झाडे लावली. जर एकूण 57,835 झाडे असतील तर उरलेली झाडे किती? थोडक्यात आपल्याला बेरीज वजाबाकीच्या रिलेटेडच हे शाब्दिक गणित दिलेलं आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही. उत्तर बघा, सागाची किती आहेत सुरुवातीला आपण लिहून घेऊयात. सागाची झाडे किती आहेत? 14,965 आहेत. त्यानंतर खैराची झाडे किती आहेत? 20,969 आहेत. तर आता या दोघांचे आपण काय करूयात, आणि हो एकूण झाडे लिहायचं राहिलं. एकूण झाडे दिलेली आहेत 57,835. मग आपल्याला सागाची झाडं अधिक खैराची झाडे करून बघायचं आहे. तर 14,965 अधिक 20,969, तर या दोघांची जर बेरीज केली आपण तर बघा इथे 9 आणि 5 14, हातचा आपला एक इकडे जातो, 6 आणि 6 12 आणि 1 किती येणार 13, पुन्हा हातचा जातो, 9 आणि 9 18 आणि 1 19, पुन्हा आपला हातचा इकडे 1 जातो, 4 आणि 1 किती होणार 5 आणि हे 2 आणि 1 3. तर एकूण सागाची आणि खैराची एकूण झाडे, तर आता इथे आपण लिहूया सागाची अधिक खैराची ही एवढी झाडे झालेली आहेत. तर उरलेली झाडं किती? तर आता हे जी एकूण झाडं आहेत त्याच्यामधून ही झाडं आपण वजा केली तर उरलेली झाडं आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचे आता वजाबाकी, 57,835 वजा 35,934, 5 मधून 4 गेले 1, 3 मधून 3 गेले की 0, 8 मधून 9 जात नाही, त्यामुळे इथं आपण काय घेतलं 18. मग 9 एके 9 मधून 18 म्हणल्यावर किती आलं, इथे 9 आलं, तर इथं राहिले 6, 6 मधून 5 गेल्यानंतर राहिला 1 आणि 5 मधून 3 गेल्यानंतर राहतात 2. म्हणजे एकूण किती झाडं उरली असतील विद्यार्थ्यांनो, 21,901 झाडं उरली असतील. तर उरलेली झाडे उरलेली झाडे 21,901. चला विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण हा पेपर अगदी व्यवस्थित सॉल्व्ह केलेला आहे. सगळ्या प्रकारचे प्रश्न आपण बघितलेले आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न, याच प्रकारचा फॉर्मेट हा तुमच्या परीक्षेला येत असतो. त्यामुळे हा पेपर अगदी व्यवस्थित करायचा आहे तुम्ही. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.